सिंहगड ते राजगड, let's go. Kedgaon चौफुल्यावर येऊन थांबलोय, दिनेश सरांची वाट बघतोय. दिनेश सर बसने येत आहेत, अजून त्यांची बस आलेली नाहीये. पुण्यात येऊन पोहोचलो आहे आणि दिनेश सर सुद्धा आलेले आहेत, बघा तुम्ही बघू शकता. आणि आता आम्हाला जायचंय पुढे. ट्राफिक ट्राफिक ट्राफिक, पुण्यामध्ये एवढं ट्राफिक आहे की गेले दोन तासापासून प्रवास करतोय, सगळीकडे ट्राफिकच ट्राफिक. आता इथून सिंहगडसाठी बस असेल आम्हाला, त्या बसमधून सिंहगडला जाणार आणि सिंहगडवरून आम्ही रात्री राजगडाच्या दिशेने ट्रेकला सुरुवात करणार आहे. तर चला आता बस कुठे भेटणार आहे ते बघायचंय. आता शे आत्ताच आलाय मुंबईवरनं.
जय रामकृष्ण हरी.
हा,
<laughs> मयूरची गाठ पडली.
खूप आध्यात्मिक माणूस आहे. आणि आता चला आता गाडी पार्किंगला लावायची आणि डायरेक्ट बसमधून सिंहगडला,
सिंहगड पासून परत आपली पायवाट सुरू करायची.
राजगडला. पण सिंहगड पर्यंत पोहोचता पोहोचता अंधार होणार आहे. अख्खा ब्लॉग तुम्ही बघा, ह्याच्यामध्ये आम्ही सगळा जो ट्रेक आहे तो सगळा कव्हर करणार आहे. ऍक्च्युली आता ट्रेकला निघायची वेळ झालेली आहे. पाठीमागे जी बस आली त्या बसमध्ये आपण जाणार आहोत आणि सगळे बसमध्ये जाऊन बसलेत, आता आम्हीच राहिलोय. आता पटकन बसमध्ये बसायचंय आणि आमचे फ्रेंड सगळे आलेले आहेत. इकडे अक्षय सुद्धा आहे, सगळे चाललोय. आता बसमध्ये येऊन बसलोय. आपल्याला ही बस आता सिंहगडला घेऊन जाणार आहे आणि सिंहगडवरून आपण ट्रेक स्टार्ट करणार आहे. अजून खूप मजा येणार आहे. आता किती वाजलेत अंदाजे?
आता साडेसात वाजले.
आणि बाहेर एवढं ट्राफिक आहे. साडेसात वाजता आपण वारजेमधून निघालोय आता सिंहगडकडे. तर चला आपण आता बस,
आपल्या मित्रांची तयारी, दिनेश सर आणि <laughs>
आणि हे दोघं थोडे टेन्शन मध्ये आलेत ऍक्च्युली. <laughs>
फर्स्ट ट्रॅक आहे आणि सरांची पण मला वाटतं पहिली कुठे झाली कंप्लीट.
माझा पण फर्स्ट ट्रेक आहे, पण मी थोडंसं एनर्जी आहे माझ्या अंगात, मला कॉन्फिडन्स आहे की मी हे कम्प्लीट करू शकतो. आणि कॉन्फिडन्स येण्याचं सगळ्यात महत्वाचं कारण म्हणजे या बसमध्ये खूप जास्त लोक आहेत,
सगळे ट्रेकर्स आहेत, प्रोफेशनल.
सगळे प्रोफेशनल ट्रेकर्स आहेत, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही.
देखो, अभी हम ट्रेक शुरू करने वाले हैं, तो कुछ चीज़ें आपको सबको ध्यान में रखनी है. तो उसमें से पहली चीज़ है कि यहाँ पे हम फर्स्ट मैन और लास्ट मैन एक कंसेप्ट है अपना. तो ये क्या रहता है कि जो आगे ट्रेक लीड करते हैं, तो कुछ बंदे हमारे आगे ट्रेक लीड करेंगे, तो उनके पीछे सबने चलना है और सबसे आखिर में भी हमारे बंदे रहेंगे टीम के. तो ये जो फर्स्ट मैन और लास्ट मैन है, उसके बीच में आपको सबको चलना है. तो ये पहला रूल ध्यान में रखना है आपको. दूसरी बात ये, जब भी हम यहाँ से जाएंगे तो जोर जोर से चिल्ला तुम्ही खाली नहीं वर. ओके. ये हम सब टीम लीडर है यहाँ से, डॉक्टर संतोष, सुमित, मैं, कल्याणी, संगीता, आकाश, हम्म साई उधर. हाँ, तो ये ट्रेक अभी शुरू होगा. तो चढत असताना पाया पडून चढतात, म्हणजे एक पद्धत म्हणून, फक्त गडाला रिस्पेक्ट म्हणून येते. त्या दैवी असं काही नाहीये, पण गडाला एक रिस्पेक्ट, गडाचा पहिला दगड म्हणून ते इथून पाया पडून जातात सगळेजण. तर आता हा खरा इथून गडाची चढायला सुरुवात होईल. आपण आता पायथ्यालाच होतो. सर्वजण आलेले आहेत, थोडे दमलेले आहेत, पण उत्साही आहेत जरा. जसं वर जाऊ तसं गार वार लागणार आहे, त्याच्यामुळं सर्वांनी चालायचं. आता पुढं आपण जाऊया.
सिंहगडाच्या पायथ्याला आहे आम्ही आता आणि जस्ट आता आम्ही गड चढायला स्टार्ट केला. अक्षय लाईट दाखवतोय. <laughs> आणि आमच्या या ट्रेकमध्ये सगळे मिळून थर्टी फाय प्लस मेंबर आहेत आणि प्रो ट्रेक प्रो ट्रेकरसुद्धा आहे त्याच्यामध्ये, जे आपल्याला रस्ता दाखवत आहेत. आणि आपण आत्ता सिंहगडाच्या पायथ्याला आहे. तुम्हाला दाखवतो आता नजारा कसला आहे. खूप डेंजर नजारा आहे.
आपण आशिष सरांना ओळखत असाल की सरांच्या आतापर्यंत एकशे पंचावन्न ट्रेक कंप्लीट झाल्यात. त्यातल्या ट्रेकिंगला ट्रेकिंगला हे करतायत.
लीड करतात.
गडाचा गडाच्या पायथ्याशी आम्ही आहे. सिच्युएशन बघा कशी आहे इथली, चालायला व्यवस्थित नाहीये, पण आमच्या ट्रेकमध्ये थर्टी फाय प्लस सगळे मेंबर आहेत, ते सगळे हळूहळू चढतायत. तर आता तुम्हाला पुढे दाखवतो. आता सिंहगड येईल आणि घाम आलाय, दम भरतोय. दिनेश सर बघा कसे झालेत घामाने, डोक्यापासून
किती हसतात म्हणजे किती एनर्जी सरांची आज. एक नंबर
पायापर्यंत सगळा पाऊस आलाय. सॉरी, पाऊस पडलाय घामाने.
एनर्जी म्हणजे
सर बसलेले आहेत पहिल्यांदाच. सर बसायचं नाही, उठायचं आणि चालायचंय. रस्ता बघा, रात्रीचा रस्ता आहे हा गडावर चढण्यासाठी. ओ my God, सगळे दगड आहेत.
दहा टक्के
सर आपण कुठे आलोय सांगा एकदा आपल्या ऑडियन्सला.
आपण सिंहगडाच्या आता सत्तर टक्के सिंहगड चाललोय, अजून तीस टक्के बाकी आहे. एक अर्धा तासात आपण दहा वाजता वरती राहू सिंहगडावर. चला.
गेल्या एका तासापासून चालतोय, ट्रेक चालू आहे, सगळे थकतायत, चालतायत. स्पेशली दिनेश सर, कशी वाटली एनर्जी?
सर कसं वाटतंय सांग. निळ फुलेसारखं सांगा, निळ फुलेसारखं, <laughs> निळ फुलेसारखं जायचं सर.
आपण सिंहगडावर येऊन पोहोचलोय पुणे दरवाजाजवळ आणि आपण आत्ता एंटर करतोय गडावरती.
अच्छा,
गडा गडावरती आपण जाणार आहे आणि आम्ही अख्खा घाट चढून आलो आहे. तर इकडे जी तुम्हाला दिसते ती पुणे सिटी आहे आणि हा जो घाट आहे हा पूर्ण घाट चढून आपण इथपर्यंत येऊन पोहोचलो आहे. आणि लगभग आम्ही दीड ते दोन तास चालून आलोय आणि आता रात्रीचे साडेदहा वाजलेत. रात्रीचे सगळे ग्रुपमध्ये जेवण करत आहेत. स्पेशली अक्षय सुद्धा चटणी खातोय. कसं वाटतंय अक्षय?
चटणी पंधरा दिवसातून ही चटणी आणि भाकरी खाल्ली, घरची आठवण झाली आईच्या हात चटणी आणि भाकरी, एक नंबर.
अरे वा वा.
अक्षयचा ऍक्सिडेंट झाला का?
हा, इथं बघू शकतो आपण अक्षय दोन दोन बॅग घेऊन चाललाय. सगळे एक एक बॅग नको म्हणतायत, पण अक्षय दोन बॅगा सांभाळतोय.
का विचारा
का रे अक्षय, असं का?
मदत मदत
मदत कुणाला मदत करतोय?
आपल्या दिनेश सरांना मदत करतो, त्यांचा फर्स्ट ट्रेक आहे ना, तर सर एक नंबर चालताय तिकडे एनर्जी मध्ये.
ओके, जेवण करून अर्धा तास झालाय आणि आता अर्धा तासापासून आम्ही वॉक करतोय. आता सिंहगड चढून खाली उतरतोय. आता राजगड आणि आता राजगडाच्या दिशेने चाललोय.
उतारीचा रस्ता जास्त आहे, एकीकडनं लाईट पकडली आणि एकीकडनं शूट करतोय.
म्हणजे उतार चढ उतार चढ म्हणजे आपल्या ट्रेकची सुरुवात झाली म्हटलं तरी चालेल.
चला.
आपली सिंहगड टू राजगड ट्रेक होता ना, आम्ही आधी सिंहगड कंप्लीट केला, वरती चढलो आणि आता राजगडाकडे रवाना झालोय. पण आता एवढं काही रिस्की नाही, म्हणजे सिंहगड चढताना जेवढा त्रास झाला, जेवढा असा स्ट्रेट होता तेवढा नाही, एकदम सिम्पल आहे. आणि मस्त आम्ही आता हवेचा फील घेतोय, वरती चंद्र आहे आणि मस्त मस्त.
इथे बघा वैदेही मॅम आहेत ज्या एकट्याच चालल्यात. तर कसं वाटतंय मॅम?
अप्रतिम. महाराष्ट्र मुळातच सह्याद्री आणि वेस्टर्न घाट्स प्रचंड फेमस आहे, तुम्हाला माहिती आहे. आणि one of the world heritage site, natural heritage, ज्याच्यामध्ये राजगड आणि तोरणा आता वर्ल्ड हेरिटेज म्हणून नॉमिनेट होत आहेत. आणि आपण राजगडाच्या दिशेनं चाललेलो आहोत. आणि जसं मगाशी तुम्ही म्हणालात की गायरान आणि अ, त्यासाठी हा सगळा भाग महत्त्वाचा आहे. आणि इकॉलॉजी जी आहे सह्याद्रीची ती जगात तोडच नाही. One of the best biodiversities in world. Thank you.
Girimanas tips,
Girimanas टीमला धन्यवाद सगळ्यांनाच. ह्या ट्रेकचा, नाईट ट्रेकचा सगळ्यांना आम्हाला अनुभव आणि अ, अ, छान आनंद घेता येतोय आणि खूप मस्त वेल ऑर्गनाइज्ड आहे, मजा येते खूप.
thank you.
आम्ही सगळ्यांनी सिंहगड सोडलेला एक तास होऊन गेलं आणि आता आम्ही राजगडाकडे जात असताना हा एक प्रचंड उतार लागलाय. तुम्ही बघू शकता किती डेंजर रस्ता आहे. रस्ता सिम्पली, आणि सगळी टीम इकडं अर्धी थांबली वेटिंगला आणि अर्धे सगळे इकडं उतरत आहेत. सगळेजण खाली बसून उतरतायत कारण उतार खूप तीव्र आहे. बघू शकतो आपण, तीव्र उतार आहे.
हा उतार खूप तीव्र आहे,
सर कसा उतार आहे सांगा जरा.
जवळपास पाचशे मीटरचा उतार आहे आणि पूर्ण तीव्र उतार आहे हा सगळा. तुम्ही बघत असाल तर सर्वजण असे बसून आधार घेऊन चाललेले आहेत, त्यावरून याची कल्पना यायला पाहिजे. ऍक्च्युली हा उतार निघतो विंझर गावामध्ये.
ओके,
अं, खाली एक गाव आहे वेल्हे तालुक्यामधलं विंझर.
अजून राजगड किती लांब आहे सर इथून?
समोर जे तीन लाईट दिसत आहेत पुढं, तर ते तीन लाईट राजगड आहेत.
ओके
आपल्याला त्या ठिकाणी जायचंय, पलीकडे पूर्ण खाली उतरायचंय आणि तिथून परत वर चढायचंय.
ओके, अंदाजे किती अस?
आतापर्यंत आपण साडेआठ किलोमीटर आलेलो आहे अंतर, आणि साधारणतः एक बारा तेरा किलोमीटरचं अंतर आणखी राहिलेलं आहे.
ओके, अच्छा, ओके, चलो.
जपून उतरतायत. नागफणीच्या उतारावर आहोत आम्ही सगळे आता. हे बघितलं तुम्ही तर एकदम बसून चाललेला आहे प्रवास. खाली कार्यकर्ते सगळे घसरू घसरू उतरतायत,
कुछ दिक्कत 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 कुछ?
घसरू घसरू उतरतायत.
मला पाडशील आणि तू पडशील बाबा.
Not
start start, आरामशीर. ओय, ओय. अक्षय, अक्षय, अक्षय. जंगलामध्ये झाड.
काही सर रे, परत रस्ता चुकते ना. तूच चुकावं लागेल.
अक्षय करवंद घे इथले.
बोर
बघ ते झालंय बघ, काळ काळ काळ. हा ना.
खाऊ का खाऊ का सर?
मित्रांनो, चक्क लाईफमध्ये पहिल्यांदा एक ट्रेक केला आणि त्या ट्रेकची सुरुवात रात्री साडेआठ वाजता झाली आणि ऑलमोस्ट आता सकाळच्या साडेपाच वाजलेले आहेत. मी रात्रभर फक्त आणि फक्त चालतोय. मीच नाही तर माझ्यासोबत असणारे सगळे मिळून थर्टी टू मेंबर, ज्यामध्ये मुलीसुद्धा आहेत, महिलासुद्धा आहेत, यासुद्धा चालतायत. आणि आम्ही सिंहगडावरून डोंगरदऱ्या क्रॉस करून राजगडाच्या दिशेने चाललेलो आहे. एक चांगला फीलसुद्धा होतोय की आयुष्यात पहिल्यांदा अखंड रात्र जागून आणि दरीखोऱ्यातून वाट काढत काढत आपण एका गडावरून दुसऱ्या गडाकडे चाललेलो आहे. सकाळचा माहोल झालेला आहे साडेपाचचा. आता राजगडाकडे जायचंय. पाण्याचा आवाज येत असेल, एक नदी क्रॉस करून आपल्याला जायचंय, पण लिटरली कॅपॅसिटी, पण खरं सांगायचं झालं तर हातात मोबाईल पकडायची सुद्धा कॅपॅसिटी नाहीये.
मॅनेजर आहे. चला चला.
का थांबलेत?
हा, तुमचीच वाट बघत थांबलोय आता.
चल
आलोय आता समोर तो डोंगर ओलांडून पलीकडे जायचंय.
आता आपण कुठे चाललोय?
आता आपण राजगडकडे चाललोय. आता मध्ये आपल्याला दोन गावं लागतील, मेरवणे आणि फणशी म्हणून. ते गाव ओलांडून आपण तो समोर जो डोंगर दिसतोय तो क्रॉस करून पलीकडे उतरणार आहोत. पुढे राजगड दिसेल आपल्याला.
अवस्था बघत असाल सरांची, मस्त एक नंबर. हा माणूस लय खुश दिसतोय मला. काय राज काय सर तुमच्या खुशीचं?
आता माझं असं म्हणणं आहे की तोरणा पण आजच करू आपण.
काय काय काय
पुढचा पण किल्ला आजच करू.
आजच करायचा? अच्छा, थोडी चाल कशी तुमची दाखव.
हे तुझी चाल तुझी.
शेठचं काय विषय झालाय? शेठ काय झालंय?
विषय काय नाही झाला, रात्रभर जागलेलो आहे,
हा हा,
आणि
रात्रभर चालतोय, पण
पण हे असं बघून काय वाटत नाही का तुम्हाला?
आणि जन्मल्यापासून जन्मल्यापासून आज पहिल्यांदा रात्री नऊ ते सकाळी नऊ चालायचं चालू.
म्हणजे जागल्याचं काय सार्थक वाटत नाही काय असं? जन्मल्यापासून फर्स्ट टाइम एक्सपिरियन्स. चला आपलं
पाय सिरियसली खूप दुखतायत.
होय ना, सिरियसली दुखतात?
हो
दुखणारच सर, पाहिजे ते राहतील पण उद्या दुखायचे.
ह्यांचं बघा, ह्यांच्याकडे ह्यांचं.
त्यांनी घेताना
ते कंटिन्यू पासिंग पाहिजे आपल्याला फ्रेम मध्ये.
होय असंच आहे ना सगळं.
रात्रीचा जो ट्रेक होता आमचा तो खूप डेंजर होता तसं सांगायला गेलं तर, कारण आता आपण नॉर्मल जागा आहे म्हणजे चढणीची, पण रात्री सगळे डोंगर होते, खूप मोठ्या दऱ्या होत्या साईडनी, पण ते अंधारात तुम्हाला समजलं असेल की नाही माहीत नाही. रात्रीचा ट्रेक एक्सपिरियन्स घेण्यासारखा होता. सो तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न केलाच आहे आणि आता राजगडसुद्धा आपण बघणार आहे. कसं वाटतंय?
अरे एकदम सुंदर, झकास.
एकदम.
जगाच वाटतंय ना?
हो.
आता काय करू माहिती का? आता वरनं वरनं तुम्हाला हात करत असा.
मस्त मध्ये सनराईज झालेला आहे आणि रात्रीचा दिवस उगवलाय. स्पष्टपणे सूर्य जो आहे तो या डोंगरामधून वरती आलाय आणि आता आमचा ट्रेकचा जो शेवटचा पल्ला आहे तो आम्ही गाठतोय लवकरच. तर आपण कुठे आलं सांगितलं तर बरं होईल, कारण खूप खूपच थकवा आलाय जीवाला. हे आहेत आमचे,
राजगडच्या सॉरी राजगडच्या एक डोंगर अलीकडे आहोत आपण आता सध्या. आता राजगडच्या पायथ्याशी उतरू आपण.
तर इथंच कुठेतरी राजगड आहे, म्हणजे समोर दिसतोय राजगड, राजगड समोर दिसतोय.
समोरच राजगड आहे.
हा बघा राजगड किल्ला आहे आणि आता आम्हाला पायथ्याशी जायचंय. डोंगर दऱ्यातून ट्रेक करणं अवघड पण नाहीये, पण तुमच्याकडे एक्सरसाइज पाहिजे, थोडीफार एनर्जी पाहिजे, तेव्हाच तुम्ही अशा खतरनाक डेस्टिनेशनवर पोहोचू शकता. आणि ते पण डोंगरातून चालत येणं ती खूपच मोठी गोष्ट आहे.
खाली आणायचं, इकडे दाखवायचं.
अहो हा जो किल्ला आहे आणि ह्याच्या जी खाली जी तुम्हाला गाव दिसतंय हे अगदी चित्रात असलेलं पुस्तकातलं एखादं छोटंसं गाव वाटतंय आणि खूप खूप सुंदर अशा प्रकारचं गाव आहे. इथं बघा शेती करण्यासाठी शेतकऱ्यांची रानं देखील आहेत आणि आम्ही हा ट्रेक करतोय. या ट्रेकमधून जे साध्य होतंय हे खूपच सुखदायी आहे, समाधानी आहे. रात्रभर चालल्याचं अजिबात दुःख नाहीये. इकडून सूर्याचं आगमन झालेलं आहे खूप जोरात, पण डोंगराच्या मधून सूर्य वरती येतो आणि आपल्याला असा नजारा दाखवतो, त्यावेळेस खरंच खूप आनंद होतो. आता चला ट्रेकला परत आपण कंटिन्यू करतोय. अक्षय हा अक्षय हा परत एनर्जी बांधतोय आणि पुढे चाललेला आहे.
आणि आम्ही गावामध्ये येऊन पोचलेलो आहे. पहिलंच घर आहे हे, आपण बघू शकतो. छान छान कोंबड्या आहेत.
लेकिन इस दौरान एक बात रहनी रह गई अपनी, वो तो हमेशा रह जाती है कि हमने सबने मिलके ये ट्रेक कर लिया, लेकिन कौन क्या है, किसका नाम क्या है, ये आज अभी तक हमको पता नहीं चला. और दूसरी बात, ये ट्रेक कैसा लगा, तो यहाँ पे हम इंट्रोडक्शन ले रहे हैं जिसमें आप आपका नाम बताएंगे, क्या करते हैं ये बताएंगे और ये ट्रेक कैसा लगा ये आप बता देंगे. तो ये थोड़ा सा इंटरेक्शन हम अपने बीच करने वाले हैं. तो हमारे जो सीनियर मोस्ट ट्रेकर्स है अप्पा शेंडगे, इनसे हम शुरुआत करेंगे.
ए, माझ्यापासून नको.
तो ये रिएक्शन जो देंगे मराठी में रहेगा.
अ, मी डॉक्टर सीमा सोनावणे. मी माई मंगेशकर हॉस्पिटलमध्ये टी पी ए कोऑर्डिनेटर म्हणून जॉब करते. अ, माझा गिरीमानससोबत हा सेकंड ट्रेक होता आणि असे दहा बारा झालेत असे. मागच्या वर्षीपासूनच ट्रेकिंगची आवड लागली आहे, तर ते ॲडिक्शन होत चाललंय. आणि आजचा ट्रेक छान होता. अ, मी सगळ्यांना खूप त्रास दिला <laughs> ॲज युजल. आणि महेश कुठे गेला? महेशने ओढून मला नेलं. <laughs> तर <laughs> महेशसाठी special thank you Mahesh, a, Santosh sir, Ashish sir. अ, छान ट्रेक झाला.
सहावा ट्रेक आहे हा गिरीमानव सोबतचा, तीच एनर्जी. आणि आजचा हा खूप ट्रेक मोटिवेशनल होता आणि खूप लांब होता, पाय होत दुखायला लागले, रिकव्हरी झाली सर.
लांब होता.
अक्षय निकम माझं नाव आहे, फोटोग्राफी करतो नवी मुंबईमध्ये.
ओके.
माझा क्लासमेट आणि उत्तम, तर सुरेशने ॲक्च्युली फोर्स केला की ट्रेकसाठी चल म्हणून हा पहिला ट्रेक मी केलेला. आणि त्रास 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 म्हणत असाल तर मला एक टक्काही झालेला नाही.
वा वा वा, व्हेरी गुड.
म्हणजे योगासनं करतो त्यामुळे त्याचा मला नक्कीच बेनिफिट झाला. आणि मी तर उलट दोन तीन जणांना सांगितलं सुद्धा की पाय दुखले तर वज्रासनात बसा, कुठे दोन मिनिटं लगेच थांबतं. आणि सुंदर ट्रेक होता आणि परत येण्याची खरोखर इच्छा आहे. म्हणजे ट्रेक.
मी करमाळ्याला राहतो, वेडिंग फोटोग्राफी करतो. निलेश विधाते आणि अक्षय ह्या दोघांमुळे मी फर्स्ट टाइम ट्रेकला आलो. सिंहगडमध्येच पॅकअप केलं होतं मी, पण दादामुळं परत थोडंसं दोन तास चालायचं ठरवलं
<laughs> पूर्ण ट्रेकच करून टाकला.
आणि सगळ्यांचा स्वभाव छान वाटला.
त्यांनी सिंहगडवर ऑलमोस्ट क्विट केलेलं होतं. म्हणजे मला माझे पाय थरथर कापायला लागले, एनर्जी राहिले हे म्हणून.
नमस्ते, मी मयूर चव्हाण. मी करमाळ्याला राहतो ॲक्च्युली आणि हा माझा फर्स्ट ट्रेक आहे. अक्षय विधाते सर आणि दिनेश सर यांच्या सगळ्यांच्या सांगण्यावरून मी फर्स्ट टाइम अशा ट्रेकला आलोय आणि मी माझ्या आयुष्यात कधीच असा एक्सपिरियन्स घेतला नव्हता. मी प्रोफेशन एक सिनेमॅटोग्राफर आहे, फिल्म मेकिंग करतो, फोटोग्राफी मुलांना शिकवतो. त्यामुळं माझं प्रोफेशन अगदी वेगळं आहे. मी सारखं फिल्म मेकिंगमध्ये असतो, पण मला आवड आहे की मी अशा ठिकाणी जातो जिकडे आपण शूट करू शकतो, अशा ठिकाणी जातो, एक्सप्लोअर करू शकतो. मग अक्षयचा मला फोन आला आणि आपल्याला अशा अशा ट्रेकला जायचं हे दोन दिवसापूर्वी त्यांनी मला सांगितलं आणि मी काय माझे क्लासेस चालू होते, आज संडे, माझ्या काय मनात आलं आणि अक्षयला मी डायरेक्टली येस बोललो आणि कसलाही विचार न करता मी डायरेक्टली क्लासमधून काल आलो इकडे. आल्यानंतर फक्त येताना एक एवढंच ठरवलेलं की ट्रेक कसा असू दे, काही एक्सपिरियन्स नाही, काही पण असू दे, पण आपल्याला तो कंप्लीट करायचा हे ठरवून आलो होतो. आणि जेव्हा मी तुमच्या टीमला सगळ्यांना जॉईन झालो त्यावेळेस खरंच मला छान वाटलं की ह्याचं मॅनेजमेंट खूप चांगलं आहे आणि हे रस्ते वगैरे काढण्याची जी सगळी सिस्टीम आहे ती मला सगळं आवडलं. आणि आपण एवढं अं, रात्रीचा ट्रेक करतोय, ह्या सगळ्या टीमचं सगळं जे कौशल्य आहे ते मला सगळं आवडलं. आणि ट्रेक तर एवढा आवडला की माझं शरीर जरी थकलं असेल तरी माझं मन नाही थकलं आणि मी एंड पर्यंत एकदम व्यवस्थित चालत आलो. खरंच सगळ्या टीमचं खूप अं, अभिनंदन आणि खूप शुभेच्छा त्यांना पुढं जाण्यासाठी पण, कारण की माझ्यासाठी खूप चांगला एक्सपिरियन्स होता हा आणि मला परत परत तुमच्या टीम सोबत येऊन ट्रेक करायला आवडेल. Thank you so much.
त्यानं बोलला ते बरोबर बोलला, शरीर थकलं पण मन थकलं नव्हतं. ह्यांनी घाबरून म्हणजे हे घाबरून जीव टांगणीला लागला होता अक्षयचा, कारण त्याला धरून तो म्हणत होता की आपण टॉपला जाऊ, राजगडला जाऊ, आपल्याला काही परत येणं होणार नाही, वर जाऊ आपण, सगळं बघून परत खाली येऊ.
हो.
आणि अक्षयची चलबिचल सुरू झालेली होती की आता माझं कसं होणार त्यांच्याबरोबर गेलं तर. पण ते बरं झालं की ते डोक्यातून ते गेलं, कसं गेलं ते गेलं, पण मग दोघंही खाली आलेले.
नाही, तिथे आम्ही ठरवलेलं, मी ठरवलेलं की मला आता किल्ल्यावर जायचंय, कारण एवढ्या लांबून आलोय आपण, एवढी कसरत करून आलोय, तर आता किल्ला बघूनच जायचं ना आपण, एवढ्या लांबून आता घरी का जायचं रिटर्न, मी असा विचार करत होतो. मग मी ह्या सगळ्यांची सिच्युएशन बघितली, मला माहित होतं मला पण त्रास होत होता, पण समजा जर पॉसिबल झालं तर जाऊ म्हटलं. पण हे दोघं थोडेसे नको म्हणले, ठीक आहे म्हणलं चला आता जाऊया, नेक्स्ट टाइम येऊ आपण आणि मग नंतर एक्सप्लोर करू.
परत यायला ना इकडनं खूप सोपी वाट आहे, एवढ्या लांबून यायची गरज.
हो नंतर येऊ. आणि कसं एवढ्या सगळ्या गोष्टी मला टीमचं काय आवडलं की आता हा कोणतरी पाठीमाग असायचा, हाच असायचा की मागचे लोक थकायचे, म्हणजे मागे जे थांबत होते ते थकतच होते ना बेसिकली. त्या थकलेल्या लोकांना घेतल्याशिवाय पुढे न जाणे किंवा त्यांना सपोर्ट करणे, थोडंच राहिलंय बाबा पुढे जाऊ आपल्याला हे भेटेल. स्पेशली आमच्या सरांना सांगितलं की आता थोड्याच अंतरावर गाव येईल, त्या गावात तुम्ही स्टे करा. गाव येण्यासाठी सकाळ झाली, पण खरंच मजा आली. गाव नाही आलं, खरंच मजा आली. म्हणजे ट्रेक हा माझ्या म्हणजे लाईफमध्ये नव्हताच.
नाही पण पाठीमागं
कसं अक्षयने मला लास्ट टाइम पाठवलेलं व्हॉट्सअपला, मी बघितला तो मेसेज आणि इग्नोर केला, पण त्यांनी फोन केला की तुम्हाला यायचंय, मग मी तयार झालो आणि खरंच मला आनंद वाटला इथे येऊन, मस्त वाटलं.
नाही नाही मयूर, पाठीमागं थांबण्याचा फायदा मला आणि मॅडमला
आणि <laughs> रस्ता चुकून सुद्धा ते सेफ राहिले.
रस्ता चुकल्यामुळे आम्ही मागं होतो.
नाही नाही छान झालं.
त्यांना परत फिरावं लागलं नाही जास्त.
आहे त्याच जागेवरून आम्ही युटर्न घेतला.
आणि अं, सकाळी पण आपण जेवढा व- वेळ कव्हर केला ना तो पण खूप छान होता. म्हणजे असं आपण जर थकलो असतो आणि त्या गावातूनच आपण जर असा विचार केला असता की नाही आता आपण इथे निम्मे लोक इथं थांबू आणि जे एक्सपिरियन्स वाले आहेत ते जातील, तसं ते नव्हतं छान वाटत. मला पण विचार यायचा की आपण इथं थांबावं आणि ह्यांना परत जॉईन करावं, पण नंतर असा विचार केला की चला आता हे चाललेत ना ह्यांच्यासोबत जायचंच. आणि जेव्हा जेव्हा पुढे आलो ना तर खरंच छान वाटतंय आणि मी नक्की पुढे पण जॉईन करेल तुमच्या टीमला. Thank you sir.
फक्त टीम मेंबरची थोडक्यात ओळख करून घेऊ, निघू लगेच आपण. सांग पटकन.
गड आहे आणि आपण बघितलं की आम्ही रात्रीपासून चालतोय आणि खूप एनर्जी आता संपली आहे. तर I hope तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल. या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय शिवराय लिहायला विसरू नका. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.